बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण तिसरे. इलेक्ट्रिक सर्किट हा घटक राठोड सर मन लावून शिकवत होते. त्यांच्या ओघवत्या बोलण्यामुळे विद्यार्थ्यांना फिजिक्ससारख्या वृक्ष विषयात सुद्धा गोडी निर्माण झाली होती. रवीला राठोड सर आवडायचे. विदर्भातून एका खेडेगावातून आलेले राठोड सर आपल्या बोलीचा माल मसाला वापरून खुमासदारपणे शिकवायचे. त्यामुळे ते विद्यार्थ्यांचे आवडते झालेले, खास करून रवीचे. मराठवाडा आणि विदर्भ यातील भूसंस्कृतीत साम्य म्हणून असेल कदाचित. अर्शला मात्र राठोड सर आवडायचे नाहीत. एकदम रानटी माणूस आहे या एका वाक्यात त्याने त्यांचा निकाल लावला होता. त्याला प्रिन्सिपल फ्रान्सिस्को सर आवडायचे. मूळचे गोव्याचे फ्रान्सिस्को सर गोड गुळगुळीत बोलायचे, शांत संत पाण्यावर कुठलाच तरंग नसावा तसं. अगदी पहिल्या दिवसापासूनच अर्श त्यांच्या प्रेमात होता. पहिल्या दिवशी सर्व साईट्सच्या विद्यार्थ्यांचे प्रिन्सिपलने एक कंबाईन welcome lecture घेतलं होतं. खरं तर त्यांचं ते welcome lecture म्हणजे हिंदी मिश्रित इंग्रजीची नुसती गुंतवळ होती. ते सांगत असलेली कॉलेजची परंपरा आणि शिस्त म्हणजे केवळ नवख्या पोरांच्या तोंडावर आणण्यासाठीचा पोकळ बडेजाव होता. मग बोर व्हायला लागल्यावर रवी एक डेस्क सोडून बसल्या ब्राऊन केसाच्या किंचित गुटगुटीत मुलीकडे एक टक पाहत बसला होता. नंतर कळलं तिचं नाव सारा गुढेकर आहे. ती वांद्रे पूर्वला राहायची. रवीला सारा आवडत असे. How will you make working model of simple circuit? Draw a nice figure. Rathod sir असं म्हणताच विद्यार्थ्यांनी ड्रॉइंग वह्या उघडल्या व कामाला लागले. रवीही पेन्सिल काढून रेघोट्या मारू लागला, परंतु त्याचं ताळतंत्र काही जुळत नव्हतं. आकृती आकृतीसारखी येत नव्हती. त्याच्या डोक्यात रोझी आणि फोनचं मिश्रण घुसळत होतं. रोझीनं दिलेला नंबर बरोबर असेल का? का तिने आपली फिरकी घेतली? हा प्रश्न त्याला स्वस्थ बसू देत नव्हता. त्याने खूपदा कॉन्टॅक्ट लिस्टमधील रोजीचा नंबर काढला, परंतु लागला तर काय बोलावं हे त्याला कळत नव्हतं, म्हणून त्याने आत्तापर्यंत लावला नव्हता. रवी डेस्कवरून उठून बाहेर आला. वरांड्यात गर्दी फारशी नव्हतीच. रोजीचा नंबर काढलेलाच होता. कॉल केला. रिंग वाजत होती तसं काळीज धडधडत होतं, पण फोन उचललाच गेला नाही.
शेवटी ती बारबालाच, लोकांना मूर्ख बनवणं तिचा धंदाच आहे. मानेला एक हलका झटका देऊन रवी परत वर्गात आला. शेवटचा तास संपल्यानंतर 4:30 वाजता रवी रूमकडे जात होता. फोन बीप झाला. पाहिलं तर चक्क रोजीचा मेसेज. किसका नंबर है? रवि का. 2 दिन पहले दिया था आपने दिलबर में. रवीने त्वरित रिप्लाय दिला. कौन रवी? कोणीतरी कॉलर पकडून थोबाडीत मारते असं त्याला वाटलं. आपण फालतूमध्ये तिचा एवढा विचार केला, उगाच वेळ वाया घालवला. मनात पश्चातापाची भावना उचंबळून आली होती. रवीने फोन स्क्रीन लॉक करून खिशात ठेवला व झपझप पावले टाकीत हॉस्टेलकडे निघाला. आईला, या सर्किटनं तर डोकं सर्किट व्हायची वेळ आली. तुला समजलं वाटतं नीट? हातपाय धुवून बाथरूममधून बाहेर येत रवी अर्शला म्हणाला. अर्श दुपारीच घरी येऊन पेपरवर करत बसला होता. त्यासाठी घरी पण प्रॅक्टिस करायला पाहिजे मिस्टर रविराज शामराव सुडे, अर्श मान वर न करताच म्हणाला. त्याच्यापुढे भरपूर पसारा मांडलेला होता. बरोबरच हाय राव, कच्चून प्रॅक्टिसला पर्यायच नसतो. पण आता डोकं लय पॅक झालंय, जरा फिरून येतो. रवी आरशात पाहत भांग पाडत होता आणि बाहेर जायच्या तयारीत होता. त्याच्या डोक्यात रोजीचा तो कोरडा ठाक मेसेज घुमत होता. येणार आहेस का तू? अर्श येणार नाही हे माहीत असतानाही रवीनं आपलं काम केलं. नको, येताना कटलेट घेऊन ये ना, तोंडाची चव गेली आहे सारी. ठीक आहे. रवीने रूम बाहेर पडून दार ओढून घेतलं. स्वतःच्या हाताने लिहिलेला नंबर एखादी मुलगी विसरू कशी शकते, हा प्रश्न रवीला भंडावत होता. त्याने बराच वेळ बास्केटबॉल ग्राउंडच्या चकरा मारल्या. नंतर तो कटड्यावर बसला. काय बोलायचं हे ठरवून त्याने रोजीचा नंबर डायल केला. हॅलो रवी. हॅलो, कौन? आवाज फार नाजूक वगैरे वाटला नाही. रोजी बोल रही है क्या? हाँ. ती जीवावर आल्यासारखं बोलत होती. मैं रवि बोल रहा हूं. उस दिन आपने नंबर दिया था दिलबर में, जोमन के साथ आया था मैं. पहचान गई. मुझे लगा आपने भुला दिया. वो कैसे भला, वैसे भी हम प्यारे लोगों को भूलते नहीं. किंचित ती हसल्यासारखा आवाज आला. नंबर फिट नहीं था ना, इसलिए मालूम नहीं पड़ा. लगा था अगले ही दिन कॉल करोगे, आप तो बड़े छुपे रुस्तुम निकले. रोजी झोपून बोलत होती आणि तिचं ते बोलणं सवयीचं असल्यासारखंच रवीला वाटलं. <laughs> नाही, ऐसी बात नाही. त्याला उगीच दडपण आल्यासारखं वाटलं. काम क्या करते हो?
रुजीच्या आवाजात खरोखरच चुंबक होतं. स्टुडंट हूँ, ठाणा में SV engineering college. हाँ मालूम है. ती खोटं बोलते असं वाटलं. उस दिन आप बड़े क्यूट लग रहे थे, बाद में क्यों नहीं आए? नहीं आया, आपको मिलना था. तो रोका किसने है? रवीकडून तिला एक्साइटमेंट हवी होती. हॉटेल पर नहीं, बाहर. बाहर नहीं मिल सकती मैं, रुजी एकदम कोरडेपणानं म्हणाली. ज़्यादा नहीं, बस 10 मिनट बात करनी थी. अभी तो बात ही कर रहे हैं, वो भी फ्री में. रुजीच्या व्यवहारीपणाचा रवीला राग आला. देखो, मैं जोमन का दोस्त हूँ, भरोसा करो, खाली मिलना है. 2000 लगेंगे. आकडा ऐकून रवीच्या पोटात गोळा आला. ठीक है, तो जड शब्दात म्हणाला. तो कल कुर्ला आ जाना, मैं मानखुर्द में है, रुजी म्हणाली. 5:30 बजे तक आता हूँ मैं. नहीं, मुझे 6 बजे तक काम पे जाना होता है, 4 बजे ही आ जाना. और मिलने के बाद कुछ बोलोगे तो 5000 अलग लगेंगे और ठिकाना भी आपको देखना पड़ेगा. रुजीच्या आवाजात रोखठोकपणा होता. अरे नहीं नहीं, खाली मिलना है. पहले सब ऐसा ही बोलते हैं, हमें मालूम है सब. ठीक है, कल फोन करो. रोजीने फोन कट केला. शेवटी माणसाची किंमत पुढच्याच्या दृष्टिकोनावर ठरते. रोजीने थेट आपली किंमत करून टाकली होती, 5000. रवी दुसऱ्या दिवशी 3:30लाच कुर्ला स्टेशनला आला, म्हणजे तब्बल अर्धा तास आधी. ठाण्यात धांदलीत तिकीट घेतलेलंच नव्हतं. आता प्लॅटफॉर्म तिकीट घेऊन तो येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेन पाहत निवांत बाकड्यावर बसून राहिला. गर्दी फारशी नव्हतीच. हीच एक दुपारची वेळ असते, लोकलला श्वास घ्यायला थोडा वेळ मिळतो. बाकी सकाळ संध्याकाळ त्यांची दमकोंडी व्हावी इतकी माणसांची गर्दी. 4 पर्यंत काही वाटलं नाही, पण नंतर रवी कंटाळला. घड्याळाचा काटा अजिबात पुढे सरकत नव्हता. त्यानं रोजीला फोन लावला, पण तिने फोन उचललाच नाही. मग तर त्याचा जीव अजूनच टांगणीला लागला. येईल की नाही? ती बारगर्ल आहे, भरोसा काय? असा विचार त्याच्या मनात येत होता. 4:45 पर्यंत जवळजवळ 20 वेळा कॉल केला, परंतु रोजीनं फोन उचललाच नाही.
अजून 10 मिनिटं वाट पाहू आणि निघू, रवीने ठरवून टाकलं. आणि कमाल म्हणजे थेट रोजीचाच फोन आला. ती 6 नंबर प्लॅटफॉर्मवर थांबली होती आणि तिने तिला ओळखण्याची खूणही सांगितली. फ्लावर प्रिंटेड पर्स व ब्लॅक ब्रायडल सँडल. रवी 6 नंबरवर आला. रोजीला शोधायला वेळ लागला नाही. फुटब्रिजच्या बाजूला थांबलेली सावळ्या रंगाची व मध्यम बांध्याची रोजी इतर मुलींपेक्षा खूप वेगळी दिसत होती. तिने अजिबात मेकअप केला नव्हता, तरी तिचा चेहरा स्मूथ आणि उजळ दिसत होता. खरंच कवितासारखाच गोल आहे तो. डोळेही कवितासारखेच हसरे. रवीला बारमधला प्रसंग आठवून एकदम हसूच आलं. हस क्या रहे हो? बोलते वेळी तर ती अजूनच छान दिसली. <laughs> ऐसे ही मुझे लगा तुम आओगे नहीं. आ तो गई, आपके सामने हूं. और सुनो, बालगल का कमिटमेंट कभी टूटता नहीं. तिने रवीच्या नाकासमोर बोट धरून स्पष्ट शब्दात सुनावलं. मरून कलरचा टॉप व स्काय ब्लू स्कर्ट घातलेल्या रोजीला बारबाला कोणी म्हटलंच नसतं. ती एका श्रीमंत घरातली मुलगी वाटत होती. कब आए हो? सॉरी हूँ, मुझे थोडा लेट हुआ. तिच्या या बेपर्वा बोलण्यावर रवी मनातून चरफडला. थोडा लेट? काय बोलावं हिला? ज्यादा नहीं, बस 15-20 मिनट हुए. चेहऱ्यावर खोटं हसू पसरवून तो म्हणाला. फिर क्या प्लान बनाए हो? कुछ नहीं. लड़की को मिलने बुलाए हो यार, रोजी डोळे मोठे करत म्हणाली. तिच्या आवाजात अधिकार होता. इधर बाहर टेम्पल है, बालाजी टेम्पल करके, उधर बैठते हैं, बातें करते हैं. What temple? रोजीच्या कपाळावर आठ्यांचं जाळच पसरलं. मुझे टेम्पल बिल्कुल पसंद नहीं. किसी अच्छे से होटल में चलो, मुझे भूख लगी है. दोघं वेस्टला बाहेर पडले आणि न्यू मिल रोडने थोडे अंतर चालत गेल्यावर बाहेरून एका बऱ्यापैकी दिसणाऱ्या हॉटेलमध्ये गेले. तुमने सिर्फ 10 मिनिट बोला है, याद है ना? खुर्चीवर बसत रोजी म्हणाली. हा, याद है. रवी मेनू कार्ड पाहत होता. क्या खाओगी? बियर नहीं पिलाओगे? बियर? रवीचे डोळे विस्फारले होते. डरो मत यार, ऐसे ही मजाक किया, रोजी हसून म्हणाली. चिकन नूडल्स और रायता मंगाओ. रवीने दोघांसाठीही सेम ऑर्डर केली.
आप दिलबर में इतने शर्मा क्यों रहे थे? शर्मा नहीं रहा था, शॉक्ड था. मैं वो सब पहली बार देख रहा था ना. बाद में मैंने इस पर बहुत सोचा, इसलिए आपको मिलना था. मतलब? मतलब मैं इस विषय पर कुछ लिखना चाहता हूं. रवि उसनं अवसान आणून बोलत होता. फिक्शन या नॉन फिक्शन जो भी हो, इसलिए आपसे कुछ जानकारी चाहिए थी. जैसे कि आपका नाम, कहाँ से हो, मुंबई कैसे आई, रहती कहाँ, किसके साथ और डांस बार के बारे में जो भी हो, कोई भी आपको बिल्कुल नहीं बताएगा. रोजी म्हणाली, इसका हमारे धंधे से क्या मतलब? मैं आपकी असली इन्फॉर्मेशन कहीं लीक नहीं करूंगा. रवि आजीच्या सुरात म्हणाला. कहाँ से हो और करते क्या हो? थोडा वेळ शांत राहून रोजीने विचारलं. इंजीनियरिंग का स्टूडेंट हूं मैं, मैंने बोला ना. और मराठवाड़े से हो? हाँ, आपको कैसे पता चला? रवि आश्चर्याने म्हणाला. आपकी भाषा और लहेजा बता रहा है. भाषा, लहेजा? रवीच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य अजून तसंच होतं. मी बी मराठवाड्यातलीच आहे. दिलभर मधीच वाटलं होतं तू मराठवाड्याचा आहेस, म्हणून तर तुला नंबर दिले. रवीचं तोंड आ वासलं होतं आणि 2 मिनिट ते तसंच राहिलं. ऑर्डर टेबलवर आली होती. चल सुरू कर. रोजीनं खायला सुरुवात केली. रोजी. रवी अजूनही तिच्याकडे एकटक पाहत होता. रोजी नाही, रंजना. रंजना पिटले. रोजीचं तोंड नूडल्सनं भरलं होतं. गाव कोणतं? रवीने डिशमधला चमचा उचलला. आजच सगळं सांगितलं तर माझा एक कस्टमर कमी होणार. रोज बारला ये, थोडं थोडं सांगत जाईन. अगं मी स्टुडंट आहे, प्लीज समजून घे. रोज कसं जमल डान्स बारला येणं? मग कधी कधी ये, मी बी कधी कधी सांगते. मग व्यवहाराशिवाय काही सुचतच नाही का तुला? मी उपाशी राहिले तर तुला काय फरक पडणार आहे? रवीकडे या प्रश्नाचं उत्तर नव्हतं. त्याने खाण्याकडे मोर्चा वळवला. चल संपीव लवकर. आपली डिश संपवून रंजना पेपर नॅपकिनने तोंड पुसत होती. बिल पेड केल्यानंतर उठण्याआधी रवीने 200च्या 10 नोटा रंजना पुढे धरल्या. ती कदाचित घेणार नाही असं त्याला वाटलं होतं, पण तिने क्षणाचाही विलंब न लावता नोटा घेतल्या, मोजून पाहिल्या. मग त्यातील 5 नोटा तिने रवी पुढे धरल्या. गाववाला आहेस आणि चांगला बी आहेस, ते आवाज चढवून म्हणाले. पण एवढीच बार हं, परत अजिबात डिस्काउंट मिळणार नाही. रवीने काहीच न बोलता नोटा घेऊन खिशात ठेवल्या. दोघेही हॉटेल बाहेर पडले.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.